नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पौराणिक शास्त्रांमध्ये देवी सरस्वतीला विद्या आणि कलेची देवी मानले आहे. जीवनात गौरव आणण्यासाठी सरस्वतीची पूजा केली पाहिजे. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वतीची पूजा केल्याने देवी प्रसन्न होते आणि सुख, सौभाग्य, विद्या आणि बुद्धी लाभते. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला वसंत पंचमीचा सण साजरा केला जातो. पौराणिक मान्यतानुसार वसंत पंचमीच्या दिवशी ज्ञानदेवी सरस्वतीचा जन्म झाला होता. याच दिवशी सरस्वतीचे पृथ्वीवर आगमन झाले होते. याच गोष्टीचा आनंद साजरा करण्यासाठी वसंत पंचमीचा सण साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया वसंत पंचमीचे महत्त्व, मान्यता, देवी सरस्वतीची पूजा कशी करावी आणि या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत. मित्रांनो, विद्येची देवता असलेल्या सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरी करण्याला हिंदू धर्मात अनेक मान्यता आहेत. सरस्वती देवी ही विद्येची आणि ज्ञानाची देवता असून तिच्या हातात पुस्तक, वीणा असते, तर एका हाताची मुद्रा केलेली असते. याचाच अर्थ चांगली बुद्धिमत्ता, उत्तम शिक्षण तसेच शिक्षणात आणि कलेमध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी सरस्वती देवीची प्रार्थना केली जाते. देवीच्या हाताची मुद्रा एकाग्रता दर्शवते. याचाच अर्थ तुम्हाला कोणत्याही कामात एकाग्र व्हायचे असेल तर देवीची उपासना करणे नक्कीच फायदेशीर ठरते. वसंत पंचमी ही अजून एका कारणासाठी विशेष मानली जाते. या दिवशी कामदेव मदनाचा जन्म झाला असे म्हटले जाते. म्हणून सुखी दाम्पत्य जीवनासाठी अनेक ठिकाणी रतिमदनाची पूजा प्रार्थना करण्याची देखील पद्धत आहे. मित्रांनो, वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची विधिवत पूजा केल्यास विद्या आणि बुद्धीसोबत निश्चित यश मिळते. चला तर मग जाणून घेऊया वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा कशी करावी. या दिवशी सकाळी स्नान करून पवित्र आचरण, वाणी संकल्पाने सरस्वती पूजनाला सुरुवात करावी. एक चौरंग घेऊन त्यावर पांढरा किंवा पिवळा कपडा घालावा आणि त्यावर देवी सरस्वतीचा फोटो किंवा प्रतिमा स्थापित करावी. पूजेमध्ये गंध अक्षतांसोबत पांढरे किंवा पिवळे फूल, पांढरे चंदन, पांढरे वस्त्र सरस्वतीला अर्पण करावे. ओम एम सरस्वते नमः या मंत्राचा जप देवी सरस्वतीची पूजा करताना अवश्य म्हणावा. नैवेद्यामध्ये पिवळे तांदूळ, खीर, दूध, तिळाचे लाडू, तूप, नारळ या गोष्टींचा समावेश करावा. त्यानंतर देवी सरस्वतीची आरती करावी. डोळे बंद करून देवी सरस्वतीची आराधना करावी. देवी सरस्वतीचे ध्यान करावे. पूजेनंतर देवी सरस्वतीकडे आपल्या व आपल्या मुलांसाठी रिद्धिसिद्धी, विद्यार्जन तीव्र स्मरणशक्ती प्रदान करण्याची प्रार्थना करावी. या दिवशी सरस्वती स्तुतीचे पठण किंवा श्रवण करावे. शास्त्रानुसार विद्येमुळे विनम्रता, विनम्रतेने पात्रता, पात्रतेने धन आणि धनाने सुख मिळते. वसंत पंचमीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा सफेद रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभदायक मानले जाते. वसंत पंचमीला देवीची पूजा होईपर्यंत काहीही खाऊ नये. वसंत पंचमीच्या दिवशी सात्विक भोजन ग्रहण करावे. वसंत पंचमीच्या दिवशी कोणाशीही वादविवाद, भांडणतंटा किंवा भांडण करू नये. कोणाच्याही मनाला लागेल असे बोलू नये. हा सण निसर्गाशी जुळलेला आहे, म्हणून या दिवशी धान्य तसेच वृक्ष कापू नये, पिकांची कापणी करू नये, झाडांची छाटणी हे देखील करणे टाळावे. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीची पूजा करून शेतात तयार झालेल्या नवीन पिकांच्या लोंब्या देवीला अर्पण करतात. घरात, कुटुंबात अशीच भरभराट होऊ दे अशी मनोभावाने देवीचरणी प्रार्थना केली जाते. नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला आहे. या दिवशी लग्नासह मंदिराची स्थापना, घराचा पाया, गृहप्रवेश, वाहन खरेदी करणे, एखादा नवीन व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जाते. मित्रांनो, वसंत पंचमीच्या दिवशी काही उपाययोजना पालकांनी तसेच मुलांनी केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या किंवा मुलांच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडू लागतात. त्यांची अभ्यासात प्रगती होते, त्यांना प्रत्येक परीक्षेत यश मिळतं. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया वसंत पंचमीच्या दिवशी मुलांसाठी आई वडिलांनी आणि स्वतः मुलांनी करायचे काही उपाय. वसंत पंचमीला विद्या आणि बुद्धीची देवी सरस्वतीची पूजा केली जाते. पुराणात एका कथेप्रमाणे प्रभू श्रीकृष्णाने देवी सरस्वतीवर खुश होऊन देवीची वसंत पंचमीच्या दिवशी आपली आराधना केली जाईल असा वरदान तिला दिला होता. वर्षातील काही विशेष शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे वसंत पंचमी. यात विवाह, निर्माण कार्य आणि इतर शुभ कार्य केले जातात. या काळामध्ये ज्ञान आणि विज्ञान दोन्हींचे वरदान मिळते. संगीत, कला आणि अध्यात्माचा आशीर्वाद देखील या काळात मिळतो. या दिवशी सरस्वती पूजनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने ज्ञानाचे वरदान मिळते. गणपतीची पूजा करून नंतर सरस्वतीची पूजा करावी. पंचामृताने देवी सरस्वतीला स्नान करवावे. यंत्र आणि चित्रावर केशर किंवा कुंकू वाहावे.
पिवळे फूल, पिवळी फळं, पिवळी मिठाई या दिवशी सरस्वती देवीला अर्पण करावी. नंतर दुधाने तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. देवी सरस्वतीची पूजा करताना श्रीम रीम सरस्वते स्वाहा या मंत्राचा जप करावा. पूजेनंतर देवी सरस्वतीकडे आपल्या व आपल्या मुलांसाठी रिद्धिसिद्धी, विद्यार्जन, तीव्र स्मरणशक्ती प्रदान करण्याची प्रार्थना करावी. मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर सरस्वती मातेचे चित्र ठेवावे आणि मुलांना दररोज सरस्वती मातेला नमस्कार करायला सांगावा. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करवून घेतल्याने मुलं हुशार होतात, त्यांचा बौद्धिक विकास होतो. वसंत पंचमीला लहान मुलास प्रथम अन्नप्राशन करावयाचा विधी म्हणजेच उष्टावण करण्याची देखील काही ठिकाणी परंपरा आहे. या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांना मांडीवर घेऊन चांदीच्या चमच्याने मुलांच्या जिभेवर एम, श्री किंवा ओम असे लिहावे. यानंतर सरस्वती पूजन करावे. तसेच तांदळाने भरलेले एक ताट घ्यावे आणि त्यावर लहान मुलांकडून बोटाने वरील सांगितलेली तीन अक्षरे म्हणजेच एम, श्री किंवा ओम यातील कोणतेही एक अक्षर लिहायला सांगावे. हे केल्याने मुलांची अभ्यासात प्रगती होते. तसेच या दिवशी सरस्वतीबरोबरच वह्या पुस्तकांचे देखील पूजन करावे. उच्च शिक्षणात यश मिळवण्याचे इच्छुक असणाऱ्यांनी आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्राचे दान करावे. सरस्वती पूजेनंतर मुलांना तुळशीची पाने साखर घालून त्यांना खायला द्यावी, परंतु ती पाने आणि साखर चावायला न सांगता ती संपूर्ण गिळून खायला सांगावी. कुंडलीत विद्या बुद्धीचे योग नसल्यास किंवा अभ्यासात सतत अडचणी येत असल्यास या दिवशी विशेष पूजा करून अभ्यासात यश मिळू शकतं. जर तुमच्या मुलाच्या कुंडलीत बुध कमकुवत असेल तर त्याचे मन अभ्यासात लागणार नाही व तो विद्यार्थी दिवसेंदिवस कमजोर होत जाईल. अशामध्ये देवी सरस्वतीची पूजा करावी. बृहस्पती कमजोर असेल तरी विद्याप्राप्तीत अडथळे निर्माण होतात. अशावेळी सरस्वती देवीला पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळे फळं अर्पण करावी. असे केल्याने तुमच्या मुलास आई सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याचे मन अभ्यासात लागते. कुंडलीमध्ये जर शुक्र कमजोर असल्यास मन चंचल असते आणि करिअरची निवड करण्यात अडथळे येतात. अशावेळी वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वतीची आराधना करावी. पांढऱ्या फुलांनी देवीची उपासना केल्याने फायदा होतो. वसंत पंचमीच्या दिवशी गरीब गरजू मुलांना वही, पेन्सिल किंवा शिक्षणाशी संबंधित वस्तू दान कराव्यात. मित्रांनो, आपल्याकडील प्रत्येक सण व उत्सवाला एक विशेष अर्थ आहे. तसेच वसंत पंचमी सृष्टीतील नवचैतन्य, नवनिर्मितीमुळे मिळणारा आनंद साजरा करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. सृष्टीप्रमाणेच मानवी जीवनातही आनंद व उत्साह वृद्धिंगत व्हावा यासाठी हा उत्सव साजरा करतात. मित्रांनो, वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे असलेली अत्यंत रोचक कथा. अशी मान्यता आहे की सृष्टी रचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्यांची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसरा हात वरमुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरांमुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजले जाते. यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचे रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पतिरूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.